नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत लखन गाडेकर, जे आहेत तालुका अध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे, ते तालुका प्रमुख आहेत. सोबतच कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते संचालक देखील आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या आतापर्यंतच्या या राजकीय प्रवासाबद्दल आणि त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल. सर, आपलं नवराष्ट्रामध्ये स्वागत.
जय maharashtra. धन्यवाद. आपण NavaRashtra या कार्यक्रमामध्ये मला बोलवलं त्याबद्दल मी आपले या ठिकाणी आभार मानतो.
सर, मला सांगा की आपण गेल्या कित्येक वर्षापासून विविध संघटना पक्षामध्ये काम करत आहात. आता आपण उद्धव बाळासाहेब गटाच्या बुलढाणाच्या तालुका अध्यक्षपदावर काम करत आहात. आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो कसा होता त्याबद्दल सांगा.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक चळवळीमध्ये काम करत मी आलेलो आहे. पहिलं काम करत असताना शेतकरी चळवळीमध्ये अनेक आंदोलनं त्या ठिकाणी केलेत, अनेक जीवघेणे आंदोलनं केले. जीवावरची जीवघेणं आंदोलनं करत असताना आपण बघितलं असेल मागच्या काळात शेतकऱ्यांना, शेतमजुरांना न्याय मिळावा म्हणून आणि जिल्हा बँकेच्या आंदोलनात सुद्धा त्या ठिकाणी मी अंगावरती 5 लिटरची पेट्रोलचं कोरं त्या ठिकाणी हे घेतलं. आजही अंगावरती शहारा येतो की खऱ्या अर्थानं कोणी त्या ठिकाणी बाजूला उभं असतं आणि साधी बिडी जरी पेत असतं तर त्या ठिकाणी माझा अंत झाला असता. अशा पद्धतीचे अनेक आंदोलनं आम्ही जुन्या काळात शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, सर्वसामान्य माणसासाठी त्या ठिकाणी केले. रेल्वे अडवले या ठिकाणी अनेक आंदोलनं आम्ही त्या ठिकाणी सांगता येणार नाही एवढे प्रचंड मोठे आंदोलन आपण त्या ठिकाणी केले. आणि अनेक ठिकाणी आंदोलन करत असताना अनेक लोकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं. मग MSEBच्या विरोधात असेल, अनेक अधिकारी असतील, कर्मचारी असतील, ज्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचं काम होत नसेल त्या ठिकाणी जाऊन मी तर म्हणतो वयाच्या 15व्या वर्षी पहिली पोलीस केस माझ्यावर झालेली. अशा पद्धतीचे कामं करत करत असताना सर्वसामान्य माणसाला न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही नेहमी झगडत राहिलो.
आता आपण ज्या ठिकाणी काम करत आहात त्यामध्ये सध्या कसं काम सुरू आहे? कारण शिवसेनेत दोन गट पडलेले आहेत. दोन गट पडल्यानंतर विभागलेली शिवसेना आणि एकवट असलेली शिवसेना यामधला जो फरक, तुम्ही दोन्ही वेळेस सोबत त्या शिवसेनेत काम करत आहात, काय वाटतंय आता विभागल्यानंतर तुमची ताकद कमी झाली का काय?
निश्चित ज्यावेळेस आम्ही सकाळी झोपेतून उठलो आणि टीव्हीवर बघितलं तर सुरत मार्गे गुवाहाटी आणि उद्धव साहेबाला सोडून जवळपास त्यावेळेस मला वाटतं 15-20 आमदारच सुरुवातीला गेले होते आणि आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले 2 आमदार आणि 1 खासदार या ठिकाणी निघून गेले होते. खऱ्या अर्थानं पायाखालची जमीन सरकावी असा भूकंप या ठिकाणी झाला आणि अंगाला चिमटा घेऊन आम्ही बघत होतो. मला फोन आला आणि तुम्ही TV बघताय का की अशा पद्धतीचं या ठिकाणी सुरू झालं आणि शिवसेना फुटली.
निश्चित मनाला विश्वास पटत नव्हता. खऱ्या अर्थानं जी बाळासाहेबाची शिवसेना या ठिकाणी रक्ताचं पाणी करून या ठिकाणी मोठी केली, वाढवली, अनेक लोकांनी या ठिकाणी हुतात्मा प्रकारलं, आपल्या जीवाची बाजी लावली आणि हा वटवृक्ष करत असताना खऱ्या अर्थानं या ठिकाणी एवढा प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी लोक निघून गेले आणि खऱ्या अर्थानं त्या दिवशी राजकारणावरचा विश्वास उठायला लागला की पक्षानं अनेक या ठिकाणी कार्यकर्ते मोठे केले. आपण बघितलं असेल की खऱ्या अर्थानं शिवसेना निवडण्याचं कारणच माझं असं आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय जर देण्याचं काम कोणत करत असेल तर खऱ्या अर्थानं शिवसेना देते. आपण बघितलं असेल मागच्या काळामध्ये सुद्धा विजयराज शिंदे त्यांचंसुद्धा या ठिकाणी चहाची एक टपरी होती, ते सुद्धा आमदार झाले. गुलाबराव पाटील आहेत, ते सुद्धा या ठिकाणी पानपट्टी चालवायचे, ते सुद्धा आमदार झाले. आपले संजू भाऊ असतील, तुम्ही पाहिला असेल की अनेक वेळेस ते मंचावरती उभे राहिले, या ठिकाणी आले, पण खऱ्या अर्थानं शिवसेनेवरती त्या ठिकाणी ते आमदार झाले.
शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, ज्यावेळेस तुम्ही शेतकरी चळवळीत होतात त्यावेळेसही तसेच आहेत, आज तुम्ही शिवसेनेत आहात, आजही ते प्रश्न तसेच आहेत. काय वाटतं, प्रत्येक पक्ष सत्तेत गेल्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीत नंतर त्यांना विसर पडतो?
नाही, निश्चित या ठिकाणी शेतकऱ्यासाठी उद्धव साहेबांना अतिशय चांगलं काम केलं. आपण बघितलं असेल कर्जमुक्ती करण्याचं काम 2 लाखापर्यंत शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी केलं. पीक विम्याचे पैसे आपण बघितलं असेल की उद्धव साहेबाच्या काळामध्येच या ठिकाणी शेतकऱ्यांना आर्थिक चांगला मदत झालं. कोरोनाचा काळ असताना सुद्धा त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याला मदत करण्याचं काम या ठिकाणी उद्धव साहेबांनी केलं. आपण बघितलं असेल उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं, गोरगरिबाचं आणि या संपूर्ण याचं आपल्याला या ठिकाणी सरकार वाटत होतं, पण निश्चित या सरकारला दृष्ट लावल्या गेली आणि भारतीय जनता पार्टी नावाचा हा जो काही पक्ष आहे हा खऱ्या अर्थानं ज्या काही छोटे छोटे पक्ष आहेत, ज्याचे छोटे छोटे घटक पक्ष आहेत, या सगळ्यांना संपवायला निघाला आणि एका सूडबुद्धीनं या ठिकाणी तो सूड घेतोय. अशा पद्धतीचं या ठिकाणी कुठलाही पक्ष जिवंत राहायला नाही पाहिजे, फक्त भारतीय जनता पार्टी हा एकच पक्ष या ठिकाणी असला पाहिजे, अशा पद्धतीचं या ठिकाणी तो वागायला लागलेला आहे.
आपण जे आहे शिवसेनेत फूट पडल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात आता शिवसेनेत काही राहिलंय किंवा नाही असे प्रश्न त्यावेळेस विचारले जायचे किंवा त्यावेळेस तशी संभ्रमावस्था होती. परंतु आपण सांगितल्याप्रमाणे जिल्हाप्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील यांनी व त्यांच्यासोबत असलेले सर्व तुमच्यासारखे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आपण जिल्ह्याभरात ही मोठ बांधली आणि सर्व कार्यकर्ते पुन्हा एका ठिकाणी आणण्याचं तुम्ही काम केलं आणि खऱ्या अर्थानं आता पुढे येऊ घातलेली आहे लोकसभा. लोकसभेसाठी देखील शिवसेना अग्रणी असल्याची भूमिका जी आहे कालच दानवे साहेबांनी या ठिकाणी मांडली. तर तुम्हाला काय वाटतं, कारण बाकीचे जे तुमचे घटक पक्ष आहेत ते बुलढाणा लोकसभाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत काय?
निश्चित घटक पक्षसुद्धा या ठिकाणी या जागेवरती आमच्या बुलढाणा जिल्हा शिवसेने उद्धव ठाकरेकडे या ठिकाणी अनेक लोक जाऊन आले, उद्धव साहेबाकडे जाऊन आले, पक्षामध्ये प्रवेश करायचं खरं त्यांचं या ठिकाणी त्यांचं चालू आहे, अनेक लोकांचं चालू आहे की बाबा पक्षाचं या ठिकाणी आणि ही जागा आम्हाला सोडा असं सुद्धा अनेक लोकांचं म्हणणं आहे. पण निश्चित खऱ्या अर्थानं जो पक्ष बांधतो, जो पक्ष संघटन मोठं करतो, पक्ष मोठा झाला पाहिजे, या ठिकाणी अनेक लोक पक्षात आले पाहिजे, पण त्यांनी काम करावं. 5-10 वर्ष शिवसेनेचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं फूट झाल्यानंतर पक्षाला गरज होती, त्यावेळेस निश्चित शिवसेनेत जे लोक होते त्यांनी जे पक्ष वाढवला, पक्ष मोठा केला, निश्चित पक्ष नेतृत्वसुद्धा आता याच्यावरती लक्ष केंद्रित करणार आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी पक्ष वाढवण्यासाठी मेहनत घेतली, पक्ष वाढवला, मोठा केला. आता मला सांगा, आमच्याकडेच काय हे लोक यायला लागले तो? आता ज्या वेळेस जर आमचं काहीच नाही म्हणतात या ठिकाणी, आमच्या पक्षाचं काही राहिलं नाही, तुमचं काही उरलं नाही, मग आमच्याकडे एवढा ओघ का? आमचं तिकीट मागायला एवढे लोक काय येऊ राहिलेत? याचा अर्थ आम्ही पक्ष संघटन या येत्या काळामध्ये खूप मजबूत केलं, पक्षाची ताकद वाढवली, पक्षाचे मेळावे घेतले, त्यामुळे आज कुणी आमचं तिकीट मागण्यासाठी या ठिकाणी पक्षाचं तिकीट मागण्यासाठी येतं. आणि निश्चित या ठिकाणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी नेते गेले असतील, पण आम्ही गावागावामध्ये फिरतोय, आम्ही प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये जातोय, त्या ठिकाणी कार्यकर्ता तिथल्या तिथे, सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी तिथल्या तिथे गेले असतील, ते नेते गेले. आपण निवडणुकीच्या काळामध्ये आता बघसाल की गेले ते मुठभर गेले, पण खऱ्या अर्थानं जी फॅक्टरी आमच्याकडे कार्यकर्ता तयार करण्याची, जो नेता घडवण्याची फॅक्टरी ती आमच्याकडे सध्या. त्याच्यामुळं गावागावातला कार्यकर्ता, गावागावातला शेतकरी, गावागावातला शेतमजूर या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे. आणि येत्या काळामध्ये या ठिकाणी शिवसेनेचा खासदार आणि या ठिकाणी बुलढाण्यामध्ये शिवसेनेचे 2 आमदार या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे राहतील, असं मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो.
असं असताना तुम्हाला वाटते का केंद्रात BJPची सरकार आहे आणि राज्यात देखील BJP पक्ष म्हणजे सत्तेत आहे, तुम्हाला वाटते का लोकशाहीवर यांचे जे हल्ले होऊन राहिलेले आहेत, लोकांची मुस्कटदाबी होऊन राहिलेली आहे, ते कुठंतरी थांबवता येईल?
निश्चित या गेल्या अनेक वर्षामध्ये आपण बघितलं असेल, भारतीय जनता पार्टीचं ज्यावेळेस सरकार आलं केंद्रात आणि राज्यात, खऱ्या अर्थानं संपूर्ण या ठिकाणी मुस्कटदाबी सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांना लिहिलेली घटना मूळ या घटनेवरच वार करण्याचं काम या लोकांचं सुरू आहे.
निश्चितच या ठिकाणी जे आहे लोकसभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे या ठिकाणी नरेंद्र खेडेकर हे उमेदवार असणार असल्याची माहिती जी आहे या ठिकाणी तालुका प्रमुख लखन गाडेकर यांनी दिली आहे. परंतु महाविकास आघाडी असल्यामुळं त्यात ते निश्चित होते का, तो देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.